तर मंडळी राम राम, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या बेधडक कट्ट्यामध्ये. तर सर्वांना विचार पडला सर आज महाराज इथंच अजून कसं काय. तर रोजच थोडा थोडा वेळ द्यायचा आपण स्मशानभूमीत, कारण शेवटचं सत्य आहे काय मृत्यू. त्याच्यामुळं आला बघा आज आला म्हणजे वाळ झाला आला, म्हणलं चला निवांत बनवा व्हिडिओ म्हणलो, कारण आधी झाडं तीन व्यवस्थित तेव्हा ठेवून घेतला. तिकडं तुम्ही पाहू शकता मागे एका कडनं मस्तपैकी लावला. तर उद्या झाडाचं पूर्णपणे झाडं लावण्याचा प्रयत्न करणार आहोत आपण. आणि पूर्ण खड्डे तीन पाण्यानं पूर्ण भरलेले आहेत आपण त्या ठिकाणी पाहू शकता. मग तेवढ्यात काय झालं की काम करत असताना आली बघा JCB. JCB आल्यानंतर म्हणलं चला तर करून घेऊ आता JCBनं काम, कारण तिकडे एक झाड तेव्हा गेटला त्रास देत आहे, तुम्ही पाहू शकता त्या कोपऱ्यामध्ये. आणि ते झाड जर आता नाही काढलं तर ती गेट जे आपलं आहे कुंपण स्मशानभूमीचं ते सर्वच त्या ठिकाणी पडू शकते झाडाच्या मुळा. त्यामुळे म्हणलं चला आता जावं JCBच्या मागे, सांगावं लागते कसं कसं करायचं का का नाही, कारण आपण एक काळामध्ये सुपरवायझर होतो, साईट सुपरवायझर, म्हणून म्हणलं चला बाबा. तर आता मित्रांनो बघा कसलं भारी दिसला रे हो, नंबर एक दिसलाय का नाही सांगा बरं कमेंटमध्ये खटखट. कशा आहे लामजनची स्मशानभूमी म्हणलं की आता काय टेन्शनच नाही. येणाऱ्या भविष्यामध्ये आदर्श असं आदर्श अशी स्मशानभूमी कैलास वैकुंठधाम लामजना नगरी या ठिकाणी होणार आहे. आल्या बघा JCB हो का, तुम्ही पाहू शकता. आता ती झाड तीन काढून पलीकडे हिवाळायची आपल्याला, कारण पूर्ण ही जी स्मशानभूमी आहे तिथं आपल्याला चकाचक एकदम सुंदर करायची आहे मित्रांनो. चला कामात चालू झाले मित्रांनो, जाऊन सांगतो आता. आणि आपला हा छोटासा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगत जावा, जरा कमेंट तीन करत जावा, शेअर करत जावा, लोकांना दाखवा की जरा आपल्या लांबजाची स्मशानभूमीची कामं आपलं बघून दुसऱ्या गावात शिकताल काय, तर त्या गावात अशा स्मशानभूमी नाही त्यांना दाखवा जावा. चला राम राम.